फकीरा कादंबरी लिहित असताना चिरागनगरच्या घरातनं त्यांनी निर्माण केली आणि त्यांचं जे साहित्य चिरागनगरमध्ये त्यांचं जिथं जिथं वास्तव्य होतं तिथं झालं. त्यात अण्णाभाऊ साठेंनी माझी मैना गावाकडे राहिली हे गीत त्यांनी सांगितलं. हे गीत त्यांनी तयार केलं. त्यात काही ओळी मी आपल्याला वाचून दाखवतो. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढायाची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथे बांधुनी चंग, आला मर्दानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. या मुंबईत आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कवितांनी, साहित्यांनी ज्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला शूरत्वाचे पोवाडे असतील, शूरत्वाच्या चळवळ करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मध्ये प्रोत्साहन असेल, तर ते त्यावेळी अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून तयार केलं. आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा अखंड इतिहास अण्णाभाऊंच्या लिखाणातनं पाहिला. त्या अण्णाभाऊ साठेंना मी सुरुवातीलाच या ठिकाणी वंदन करतो. मित्रांनो, मुंबई ही काही सरळ मार्गाने आपल्याला मिळालेली नाही. 1960 साली महाराष्ट्रासह मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळाला. बराच संघर्ष केला, त्या इतिहासात जाऊन मी तुमचा वेळ घेत नाही. पण त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये एक बातमी आली की मुंबईचं पेटंट कार्यालयाचं मुख्यालय जे 50-60 वर्ष मुंबईत होतं ते आता दिल्लीला जाणार आहे. 50 वर्ष देश विदेशातली काही जे पेटंट असतील, मग ते दिल्लीत असेल, चेन्नईत असेल, कलकत्त्यात असेल, अहमदाबादमध्ये तयार झालेलं असेल किंवा नागपूरला तयार झालेलं असेल, त्या ठिकाणच्या सगळ्या शाखा आहे आणि देशातल्या कुठल्याही भागात तयार झालेलं पेटंट याचं मुख्यालय मुंबईमध्ये होतं. आता 50 वर्षानंतर नव्या सरकारच्या काळात आशिष जाधव या पेटंटचा कारभार दिल्लीच्या कार्यालयातून चालणार आहे आणि तुमच्यासारखे पत्रकार शांत राहिले तर महाराष्ट्राचं काय होणार?
आता हे कार्यालय दिल्लीला नेण्याची काय गरज आहे? होतं सगळं सेटअप मुंबईलाच होता, पण हे कार्यालय आता तिकडे गेलं. अनेक उदाहरणं आहेत, मी काय एक उदाहरण नाही. आता आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र, मी विलासराव देशमुख साहेबांच्या बरोबर ज्यावेळी मनमोहन सिंगांच्याकडे गेलो होतो मुंबई शहरासाठी मदत मागण्यासाठी, त्यावेळी मनमोहन सिंगजी म्हटले, आपली राजकीय राजधानी जरी ही असली, म्हणजे आम्ही दिल्लीत होतो त्यावेळी असली, तरी कमर्शियल राजधानी आपली मुंबईच आहे. मुंबईला जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते द्यायचं काम मी करेन, पण फक्त शहराला एका देण्याच्या ऐवजी मी एक योजना काढतो, त्या योजनेमधून मी मुंबईला पैसे देईल. त्यातनं ही मेट्रो, त्यातनं हे फ्लायओव्हर आणि बाकीच्या गोष्टींना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या योजनेतनं त्यावेळी आपण पैसे घेतले. कारण काय होतं तर मनमोहन सिंगांचा हा दृष्टिकोन होता की आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र जे IFSC आहे ते UPAच्या सरकारच्या काळात त्याची कल्पना मांडण्यात आली आणि सरकार आणि खाजगी संस्थांची सगळी कार्यालय एकाच केंद्रात असतील. मग रिझर्व्ह बँकेचं कार्यालय असेल, सेबीचं सारखं नियंत्रण असणाऱ्या संस्थेचं कार्यालय असेल, आंतरराष्ट्रीय बँका असतील, गुंतवणूक संस्था असतील, विमा कंपन्या असतील, सगळ्याच अर्थविषयक मोठ्या संस्था या केंद्रात असतील, IFSC केंद्रात, असं त्यावेळी काँग्रेसच्या दिल्लीच्या आघाडीच्या सरकारनं ठरवलं. आता हे IFSC कार्यालय मुंबईत होणार हे UPAच्या सरकारनं ठरवलेलं होतं, पण आता दुर्दैवाने ही आर्थिक राजधानी जरी मुंबई असली तरी हे कार्यालय गुजरातमध्ये नेण्याचं पाप या सरकारनं केलंय. रिझर्व्ह बँकेसह अनेक संस्था इथं असताना इथलं कार्यालय तिकडं नेणं म्हणजे याचा अर्थ या केंद्र सरकारचं धोरण सगळं केंद्र हे गुजरातमध्ये नेण्याचं जर असेल, आपण वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये महाराष्ट्र सरकारने तेव्हा एक भूखंड देखील या IFSC केंद्रासाठी राखून ठेवलेला आहे, पण रातोरात हे केंद्र आता गुजरातमध्ये जायचा निर्णय झाला. ही मुंबईसाठी आणि महाराष्ट्रातील धक्कादायक गोष्ट आहे. नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड, 26/11चा हल्ला झाल्यावर पश्चिम तटबंदीच्या किनारपट्टीवर संरक्षणासाठी ही व्यवस्था असली पाहिजे.
कुठेही हल्ला झाला, काही झाला ते तात्काळ मदत केली पाहिजे, म्हणून हे केंद्र हे मुंबईमध्ये ठेवावं. आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजे NSG commando यांची मदत कशी झाली त्यावेळी आपण बघितलं, त्यांचं केंद्र इथं व्हावं, हब इथं यावं अशी कल्पना होती. पण आता केंद्रात सत्तांतर झाल्यावर या दोन्ही संस्था या आपल्यापासून लांब पुन्हा दुसरीकडे गुजरातला नेण्याचा निर्णय झाला. मुंबईचा हिरे बाजार देखील भारत डायमंड बोर्स पवारसाहेब असताना BKC मध्ये त्यांना जागा दिली, काम चालू झालं, 2 लाख स्क्वेअर फुटाचं काम झालं. आज 2,500 कार्यालय त्यात आहेत, 40,000 लोक त्या ठिकाणी एका वेळी येऊ शकतात. पण आता हा हिरे बाजार गुजरातला हलवण्याचं देखील जोरदारपणानं काम चालू आहे. मुंबईच्या पोर्ट ट्रस्टमध्ये शिप ब्रेकिंगचं काम होतं, तेही आता तिकडे चाललं. मुंबईची आर्थिक राजधानी असताना मुंबई हे या शहराची आर्थिक कोंडी करण्याचा प्रत्येक संधी या देशात काही जण साधतायत, याची नोंद मुंबईच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने घेण्याची गरज आहे. खरं म्हणजे आज मुंबई महानगरपालिकेची काय परिस्थिती आहे, 90-92 हजार कोटी रुपयाच्या ठेवी असणारं शहर, त्यांच्या ठेवी झपाट्यानं खाली व्हायला लागल्या आणि जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये 91,690 कोटीच्या ठेवी 31 मार्च 2022 होत्या मुंबई शहर महानगरपालिकेच्या. आता त्या झपाट्यानं खाली आल्या. आजचा आकडा बघितला तर तुम्हाला धक्का बसेल, इतका कमी आज झालेला आहे. आज खरं म्हणजे 2,32,400 कोटी रुपयाच्या वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत, मात्र देण्यासाठी पैसे महापालिकेकडे नाहीत. त्यामुळे ठेवी मोडून ह्या पैशात गुंतवणूक करण्याशिवाय आता दुसरा पर्याय यांना राहिलेला नाही. खरं म्हणजे मी यासाठी सांगतो की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पैसा तर महापालिकेतून बाहेर जातोय, मग मुंबई शहरात नवीन काय उभं राहतंय हाही प्रश्न पडावा. कारण महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये परवाच्याच मुंबईमधून 4 टनेल नेणार, याव करणार, त्याव करणार, याचा अर्थ महाराष्ट्र सरकारने घोषित केले म्हणजे महाराष्ट्र सरकारच करणार. मग महाराष्ट्र सरकार करणार असेल तर मग मुंबई महानगरपालिका काय करणार? का महाराष्ट्र सरकार आपल्या अर्थसंकल्पात मुंबई महानगरपालिकेची कामं जाहीर करते, याचाही खुलासा एकदा जनतेला व्हायला पाहिजे असं मला वाटतं. मुंबईची वाहतूक कोंडी होते का? तर होते. रस्ते बरोबर आहेत का? त्याचं उत्तर नाहीये. रस्त्यावर खड्डे आहेत का? आहेत. पाणी साचतं का? तर साचतं. पाण्याची समस्या आहे का? तर आहे.
म्हणजे कोणती समस्या या शहरातली सुटत नाही, पण हजारो कोटी रुपयाचे पैसे हे खर्च व्हायला लागले असतील तर हाही आपल्या सगळ्यांच्यासाठी विचार करण्याचा प्रश्न आहे. मित्रांनो, काल परवा पाऊस झाला मागच्या महिन्यात, पहिला पाऊस. उत्तर काय? पाऊस जरा लवकर आला, आम्ही साफसफाई करायला करणारच होतो आम्ही, पण जरा लवकर आला राव पाऊस. म्हणजे तुम्ही येणाऱ्या कुठल्याही कॅलॅमिटीला तयार नाही. संकट मुंबईला दारात येऊन उभं राहिलं तरी मुंबई व्यवस्था आणि प्रशासन जागं होत नाही आणि मुंबईकरांचा तो दिवस पाण्यात जातो, पाण्यात जातो ते जातोच, पण त्या मुंबईकराच्या हाल अपेक्षेला पारावर उरत नाही. काल परवा रेल्वेतून 10-12 प्रवासी खाली पडले ट्रॅकवर. म्हणजे मुंबई शहरात येणारे आणि बाहेर जाणारे रेल्वेने येतात, त्या शहरातल्या येणाऱ्या जाणाऱ्या सामान्य माणसं मुंगीसारखी मरायला लागलेली आहेत. पण आशिष जाधव त्याच्यावर आवाज उठवत नाही. आशिष जाधव म्हणजे वर्तमानपत्र, प्रसार माध्यम, दुसऱ्या कुणाचं नाव मी कुणाला घेऊ शकत नाही, कारण तुमची आणि माझी मैत्री असल्यामुळे तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे मला. <laughs> एवढा मोठा हादसा झाला पण चर्चा नाही. एक दिवस पेपरला आलं, 2 दिवस आलं, विषय संपला. जे नावडताय ते प्रसार माध्यमातून दाबण्याची व्यवस्था आहे आणि जे आवडताय ते मनात इच्छा नसेल तरी सारखं दाखवण्याची व्यवस्था या देशात आता तयार झालेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जरा अंतर्मुख व्हायला पाहिजे. काल परवा 9 मे पासून बेस्टचं तिकीट महाग झालं. रेल्वेचा हा प्रकार, बेस्टचं तिकीट महाग झालं, डबल झालं, डबल. आधी 2721 बस गाड्या होत्या बेस्टला, आता त्यांच्याकडे फक्त स्वतःच्या 602 आहेत, बाकीच्या सगळ्या भाड्याने चाललेत. आणि एका बेस्टच्या बस एसटीचाही तोच प्रकार आहे, एसटीच्या बसेसही भाड्याने आहेत. आणि एका भाड्यानं असणाऱ्या एसटीमध्ये आमचे संबंधित कोणीतरी अपघातानं मृत्यू झाले तर नुकसान भरपाई मागितली तर ते म्हणतात नाही ते भाड्याची होती ना. अरे पण रंग एसटीचा होता ना त्या बसवर, एसटीचा रंग मारला म्हणजे एसटीचंच लायसन्स आहे त्याला, त्यामुळे त्याने केलेले सगळे दोष आणि गुन्हे हे तुमच्याच माथ्यावर पाहिजेत. मुंबई शहरात देखील आता एसटीच्या बसेस भाड्याने घेण्याचं काम हे आज सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला विश्वासू सेवा याऐवजी कॉन्ट्रॅक्टरच्या हातातल्या बसेसमध्ये बसण्याची पाळी दुप्पट भाडं भरून देखील मुंबईकरांच्यावर आज आलेली आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आजही अनेक ठिकाणी पाणी पोचत नाही, लोक ठिकठिकाणी मोर्चा काढतायत, पण तोडगा काढायच्या ऐवजी त्याचं काम सुटल्यावर त्याचा श्रेय घ्यायला दुसरेच माणसं येऊन उभे राहतात आणि म्हणतात हमने ये काम किया है. म्हणून समस्या होती त्यावेळी कोणी जागा होत नाही, पण लोक संघटित होऊन ज्यावेळी मोर्चे काढतात आणि प्रश्न महापालिकेच्या पैशानं सुटतो त्यावेळी मग तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी पुढे येतात आणि सांगतात आम्हीच हे केलेलं आहे. बाकीच्या बऱ्याच विषय एवढे महत्त्वाचे आणि मोठे आहेत की ते सगळे मला खात्री आहे की आशिष जाधव तुम्हाला सांगतील आणि मुंबईच्या महाराष्ट्रातल्या समस्यांच्या बाबतीत अधिक उहापोहानं चर्चा होईल असा मला विश्वास आहे. आज आपण या ठिकाणी जमलोय, आपल्या समोर बरीच मित्रांनो आव्हान आहे. आज मला मुंबईतल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं कौतुक आहे की पक्षाची दोन शकलं झाली तरी मुंबईचा कार्यकर्ता दुसरीकडे गेलेला नाही. मुंबईचा कार्यकर्ता शरद पवार साहेबांच्या मागच उभा आहे आणि शरद पवार साहेबांच्या मागं असणाऱ्या या कार्यकर्त्यांना एक आशिष जाधव 2-4% माणसं इकडे तिकडे गेली, जास्त मोठ्या संख्येनं सामान्य कार्यकर्ता हा पवार साहेबांच्यासाठी या पक्षात आला आणि पवार साहेबांच्यासाठी आज तो काम करतोय, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. काही लोक लोकसभेचा निकाल लागला, काही लोक फुटपाथवर येऊन आमच्याबरोबर प्रवेश करून झाले. एका ठिकाणी गाडी थांबवली आणि फुटपाथवर माझा प्रवेश घेतला आणि मी पण येण्यासारखा त्यांना फुलं दिली. <laughs> या म्हटलं, ते म्हटले साहेब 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 आत्ताच साहेबांना भेटून आलोय, ते आम्हाला आमचा प्रवेश झालाय साहेबांचा, तुमच्याकडेही. म्हटलं ओके चला, आता साहेबांनी प्रवेश दिला म्हटलं या. विधानसभेचा निकाल लागला, ते दिसायला तयार नाहीत. <laughs> म्हणजे कार्यकर्ते काय बघतात, म्हणजे किती सत्तेसाठी कुठं कुठं काय काय, आता जाऊ दे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. परिस्थिती फार अवघड आहे. त्यामुळं हरीश सनस साहेबांच्या सारखे, रवींद्र पवारांसारखे, आमच्या बबनरावांच्या सारखे, कनौजे साहेबांच्या सारखे, आमच्या अजित सारखे, दादा पिसाळ कुठे गेले, दादा पिसाळ, ही सगळे कार्यकर्ते हे पवार साहेब म्हणून आज नाही, आम्ही पवार साहेबांना जुळण्याच्या आधीपासून पवार साहेबांच्यावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून पवार साहेब आमच्याकडे सत्ता नसेल, आमच्याकडे जास्त नगरसेवकही नसतील यावेळी, पण आमच्याकडे सामान्य जनतेची सहानुभूती प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि तीच खरी उद्याच्या निवडणुकीत आपली ताकद आहे. त्यामुळे तुम्ही समोरच्या बाजूच्या भपक्याला घाबरू नका. समोर फार मोठ्या बॅनर्स, पोस्टर्स लागतात, पण आता मुंबईकरांना त्याची सवय लागलेली आहे. बॅनरवर कुणाचे फोटो असणारे फिक्स आहे, त्यामुळे लोक आता बॅनरकडे बघतही नाहीत. माहितीच आहे, पाठच आहे, ह्या बॅनरवर कुणाचा फोटो, त्या बॅनरवर कुणाचा फोटो. आता लोक हुडकतायत ते खऱ्या आपल्या दारात येऊन सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी. महापालिकेची निवडणूक आहे, महापालिकेच्या निवडणुकीची तयारी आपण सगळ्यांनी करायला सुरुवात करा. तुमचं तुमच्या वॉर्डामध्ये अस्तित्व दिसावं यासाठी प्रयत्नशील राहा, जिद्द सोडू नका. सामान्य माणसं ही पारदर्शी आणि निष्ठेने काम करणाऱ्या लोकांच्या मागे राहतात, हा महाराष्ट्राचा नाही देशातला अनुभव आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आपण आपल्या वॉर्डामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांना एकत्रित बसून आता बैठका सुरू करा. माझं सर्व जिल्हा अध्यक्षांना विनंती आहे की प्रत्येक तालुक्यात बैठक घेऊन कुणाला लढायचंय कुणाला नाही याविषयी आपण थोडीशी चाचपणी करायला सुरुवात करा. कधी निवडणुका लागतील याची आता सध्या बाउंड्री तयार करायची, मतदारसंघ तयार करायचे नवे आदेश झालेले आहेत. कसं का असेना आपण आपल्याला तयारीला लागायला पाहिजे. जिल्हा अध्यक्ष ह्या बाउंड्री आणि बाकीच्या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यासाठी आपलं लक्ष ठेवतील. पण तालुक्यात 6 वॉर्ड असतील तर 6 वॉर्डामध्ये आपली ताकद किती आहे, तिथं मग आपले मित्रपक्ष कुठं लढवू इच्छितात याची तुम्हीच चर्चा करा. जिल्हा अध्यक्षांना माझी विनंती आहे. पण सगळ्यांनी आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व राहील आणि आपल्याला एकत्रितपणाने निवडणुका लढवायच्या असतील तरीही आपल्याला संधी आहे. जर समजा आपल्याला अजून आता आघाडीची चर्चाच झालेली नाही, पण ज्यावेळी होईल त्यावेळी आपण एकत्रितपणाने लढू किंवा कसेही लढू ते चर्चेनंतर ठरेल. पण आपण मात्र आजपासून कामाला लागा. कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये आपला उमेदवार आहे का, उमेदवार असेल तर तो कोणता आहे, आरक्षण वेगळ्या प्रकारचं असेल तेच पडलं तर त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक आरक्षणाला तोडीला तोड माणूस, आरक्षणाला माणूस किंवा महिला ही देण्यासाठी आपण थोडंसं कार्यरत राहा. शेवटी निवडणूक म्हटल्यावर अनेक जण इकडं जातात तिकडं जातात अशी बातम्या महिना दीड महिना चालू राहणार, पण त्यातनं आपल्याला आपल्या पक्षात अनेक जण येण्याची इच्छा बाळगतायत. ते येत असतील तर तुम्ही बेरजेचं राजकारण त्या त्या जिल्ह्यात करायचं काम करा. मला खात्री आहे की आपण अशा बैठका आणखीन एक दोनदा घेऊ की ज्याच्यातून जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि त्या तालुक्यातले कार्यकर्ते अशी तालुका वाईज देखील राखीताई यांनी बैठका आयोजित करायचं ठरवलं असं मी ऐकलं. त्यामुळं आपल्याला बेस्ट जो पॉसिबल आहे कार्यकर्ता, आणि एक सांगतो की नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची तयारी दाखवा. आज जग हे सोशल मीडियावर फार वळलेलं आहे, त्यामुळं लोकांच्याकडे काय संदेश द्यायचा, आपला त्या तालुक्यातला सोशल मीडिया किती स्ट्रॉंग आहे, जिल्ह्यात किती आहे आणि मुंबई शहरात किती आहे, यासाठी आपण डोकं लावून आपल्या वॉर्डातला प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना कसा कळवायचा, आपण तो प्रश्न सोडवतो याची माहिती मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे देखील करा. आपण सगळी लढाई करतो पण आपल्या सोशल मीडियाकडे लक्ष नसतं, त्यामुळे तेही काम आपण करावं. आता पाऊस आहे, पावसाची आपली अपेक्षा आहे की पहिल्या पावसात जे झालं ते पुन्हा होणार नाही, पण तशी संकट जर मुंबईवर कोणत्याही प्रकारचं आलं तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मागे राहणार नाही, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी. मला राखीताईंचा कार्यक्रम इथं ठरला, पण आमच्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा <clears throat> एक कार्यक्रम मिरवणुकीचा 4:30 ते 6:30 आहे. त्यामुळं मी ताईंना विनंती केली की पहिलं भाषण केल्यानंतर मला जायला साधारणपणे 6.5 तास लागतील, तर मला जायला परवानगी द्या, तर तो कार्यक्रम 7 वाजेपर्यंत संपणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची मी आता या ठिकाणी परवानगी घेणार आहे. माझ्या नंतर सगळ्या वक्त्यांना या ठिकाणी मोठमोठे वक्ते बोलवलेले आहेत. आशिष जाधव यांचं मार्गदर्शन हे तुम्हाला सध्याच्या महाराष्ट्रातल्या आतल्या बाहेरच्या परिस्थितीची माहिती देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. त्यानंतरही अनेक दिग्गजांना राखीताईंनी बोलवले, तुम्हाला यथायोग्य मार्गदर्शन होईल. आदरणीय पवारसाहेब देखील आपल्याला मार्गदर्शन करायला दुपारी 3 नंतर येणार आहेत आणि कार्यक्रम संपेपर्यंत ते बसणार आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना आजची ही शिबिराची एक पर्वणी आहे असं म्हटलं तर चालेल. या सर्व मार्गदर्शनाचा लाभ आपल्याला घेऊन आपण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तयार राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष म्हस्के साहेब आलेले आहेत आणि आमचे मुंडे साहेब आलेले आहेत. त्या दोघांचंही फूल देऊन सत्कार राखीताई करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.